आई, कशी आहेस ग? हे बघ, मी तुझ्या जवळ आले, खूप जवळ. आई, रोजच्या सारखा आशीर्वाद देतेस ना?
आई, पाणी किती थंड आहे ना, खूप गारगार वाटतंय.
अगं ती आई आहे आपली, ती गार आहे, शांत आहे, म्हणून तिच्या जवळ जातो आपण.
पण ती तुझी आई कशी ग?
आरती, मी आईला कधी पाहिलंच नाही. मला कळायला लागलं, मी बोलायला लागले, तेव्हा मी आबांना विचारलं, माझी आई कुठे आहे? आबांनी मला इथे आणलं या घाटावर, आणि माझा हात असा पाण्यात ठेवला आणि म्हणाले, हीच तुझी आई. तेव्हापासून हीच माझी आई झाली.
पण ही तुला गोष्ट कशी सांगते आणि कुशीत तरी कशी घेते?
ही सुद्धा मला गोष्टी सांगते की. कान लावून प्रवाहाचा आवाज ऐकला ना की गोष्टींचा खजिना सापडेल तुला.